पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर आता अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. रवींद्र धंगेकर यांच्यासह शिवसैनिक सुद्धा अजित पवारांच्या भेटीला पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण एकीकडे भाजपकडून शिंदेंच्या शिवसेनेला 15पेक्षा जास्त जागा देण्यास भाजप तयार नसल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता रवींद्र धंगेकर यांच्यासह शिवसैनिक हे अजित पवारांच्या भेटीला पोहोचले. त्यामुळे या भेटीतून नेमकं काय बाहेर येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर पुण्यातून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यामध्ये शिवसेना नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर हे अजित पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. रवींद्र धंगेकर यांच्यासोबत काही शिवसैनिक आणि पदाधिकारी देखील आपल्याला अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचल्याचं कळतंय. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातील चर्चा ही अंतिम टप्प्यात येऊ शकलेली नव्हती. रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत आहेत. रेवती, एकीकडे भाजप शिवसेनेला 15 जागांच्या वर जागा द्यायला तयार नव्हती, त्यामुळे आता कुठेतरी रवींद्र धंगेकर अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेत का?
नक्कीच सागर, खरं तर आता पुण्यातील राजकारणामध्ये नवीन समीकरण बघायला मिळतं की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण शिंदे सेनेचे नेते रवींद्र धंगेकर आणि किरण साळी जे ठाकरे गटाचे आहेत ते देखील भेटीसाठी दाखल झालेले आहेत अजित पवारांच्या जिजाई निवासस्थानी. आता काही क्षणापूर्वीच हे सगळेजण इथे दाखल झालेले आहेत आणि त्यांची भेट सध्या घेत आहेत. खरं तर शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये काही युती नीट होत नव्हती, त्यांच्यामध्ये जे जागा वाटपावरनं जे एकमत आहे ते होत नव्हतं आणि त्यामुळे हे दोघं जण जे आहेत ते इथे अजित पवारांची भेट घ्यायला आलेले असल्याची माहिती खरं तर मिळते. शिंदे गटाला एकूण 16 जागा देण्याची माहिती समोर आलेली आहे आणि ती सन्मानपूर्वक नसल्याने सगळे शिवसैनिक नाराज असल्याची खरं तर माहिती होती. पण आता जेव्हा रवींद्र धंगेकर आणि किरण साळी इथे आलेले आहेत, त्यांची अजित पवारांची भेट घेत आहेत, त्यामुळे हे वेगळीकडेच कुठेतरी इंडिकेट करत आहे आणि त्यामुळे पुण्यात नवीन समीकरण म्हणजे शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष, अजित पवार गट हे आपल्याला नवीन समीकरण पाहायला मिळते की काय पुण्याच्या राजकारणात असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. सागर.
नक्कीच रेवती, त्यामुळे या बैठकीतून नेमकं काय बाहेर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.